भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की। गोविंदेरो गाना गोपाला नंदेरो सावेळा गाऊ गाऊ मारे गोविंदेरो गाना रे गोपाला नंदेरो सा गाऊ गाऊ मारे गोविंदेरो गाना गोपाला नंदेरो गाऊ गाऊ मारे मोहनेरो गाना गोपाला नंदेरो। आ गावम बातू मर्दे न सोबर
हाव ने हाव ने हाव ने बराबर. कळक लाईस घरे पर्या काही.
काय कोणी लारो रे
हा आपल्या पत्र्या भाटा फेक दे लोक काही लाईस करणं. हाव हा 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 काय रे?
घरना काय कोण लारो हिला काय वेगो अब केतुच मुंडे लार जाऊनी
हा केद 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 नांग चाल.
थाटे माटेरो वाया किदो आणि सांजुळार टाइम ना वरात काढे वरात मार भेनेन केरा गो सासरेन वाट लगाडू
हवा हा हवा हा हा हवा हा हा कंस मामा.
जना थाटे माटे ती लोक नाचरे कोणी का वराडी मंडळी नाचरी पण भगवान निंदे मारेनी जगाडन मारच गोरमाटी मिंडी चोरे सारू धनगरेन सोयदेन चोट घाल पण भगवान काय करायचं जगाडाच.
हा हवा हवा नाच रे. हा हा मारेनी मारेनी. हवा गाल गाल. हा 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 हवा हा
भारत माटी मनक्या को आंगड्या समजाव समजाव आच बोलो बाई मनक्या थेपडे नी माटी मनक्या दिवळा तीन वेळा समजाव.
उदे फुटो दोय हाते त्या चेतो बायला राब.
अरे हाव रे तम हसो मत मग खरो करो दिवळा तीन वेळा समजाव चांगड्या मत चार मनक्या सांभळ रे शेजारी पाजारी जरा मुंडो बंद कर तू ज्यादा बडाई कर येन काही कळच कच हरेगार मुंडे रे ना यार जाबडो किम जारो पिलेन किम वळाक वळाक दिवळा तीन वेळा पिये वाळे आत्रा इमानदारीची हुशार कोई छेरी आणि खरो का नाही वर आत्रा कोईच बोले नाही साधू सदा खरो बोले नाही.
हवा हवा हा हा हिशोब येते रे. उदे हाव नी उदे उदे हाव नी बोले नी बोले उदे हावा
अरे पडू नी रे
हा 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 हा
का माटी मनक्यानं कनाई लाडे ती बोलणू माटी मनक्यानं लाडे ती बोलणू वर काही देखो चोकच शे चिकळो चटपडोच कचू अरे मार मुंडेती मार माथेती तमे लेळो देळो काही छे
बोलणो बोलणो कनाई लाडे ते बोलणो. हाव नी हा हा हाव नी अरे हाव नी महाराज मात्या लटाची जिथे कोई बी तारच लार लागणार रे.
ए वेंडो अरे जे ताकदवान छे जे जनावर खावाच चिकळो चटराचा
काय आहे गो? हावा उद्या वारे
येंदून खाळो इकडे नी दुबळे करे के काटा मारे मुरे आती कतला मेले एखादी झिल करीब तोय एक तो बुमलार नाही धसकी ती सुकारो टांगे टेकन बेटो हरो मक लागो मारच करन चुपकरो चुपक हानु का करत होतो हानु कोणी कळू लाडे ती बाई मन क्या बोललेलो माटी मन क्या ऊपर दया करायची.
हावा हावा ओ हावा हाव रे. हा.
अरे मार घरेवाळ मार बापडी आतरा कष्ट करायचं रे भांडवळू न करन लाजच पण તમાર મુંડો માર ખાવો છે તમાર સામુ દોષ છે ની અને તમે ને આઠ પંદર દાડે એમ ઝડપો તો તમાર બી આળસ નીકળે છે ઠીક રસ તબિયત ખરા ને એંદુન જ્યાદા મોકળો છોડે ને જમેની રામ્યા
करच करच. हा. हा. हावनी. हावनी. छेनी छेनी. उदे. हाव. जमेनी जमेनी जमेनी. हाव.
हुशार येजो.
हा.
एक माटी काय कीधो साठ सत्तर વર્ષ हेगे अब साठ વર્ષ हेगे ना बाई मन क्या बाल बच्चा छे नहीं बाल बच्चा छे नहीं.
काय किदो? वेगे. छेनी छेनी. हा.
अब साठ वर्ष बाई माटीन बाल बच्चा छे नहीं साठ वर्ष वाया कसे कळू उलायो सोळा सतरा वर्ष छोरी कुवार करन अरे छोरीन लोक ने मांदी किती जको किती धणी असो कसेन किती बुडो खपसदार नशीब एम हेतो काय पण हु काय किती
हावनी. उदे. हा. हा हा. हावनी. हावनी. काय किती?
डोकरान जो कोण धोळे लटावे रे उ नव आमेली जो कोण नवलेरी धोळे धोळे वकड आणि काळे वतरा रकाड धोळे धोळे वकड काळे वतरा रकाड.
हावनी. उदे. रकाड. काळे होत रा काढ. हाव.
પછી બુડ काय का आंगाडी लामेली जो जून मोठ मालकण हु काय याडी आहे काल परमे दाडे नायचन किमो वचक वच मारे पर मन मार माटीरो वराळा के करन हु काय करा काळे काळे वकडन धोळे रकाड काळे काळे वकडा
हा. हा. हा हा. हा. डोळे रखाड. जसो हे गो कारभार अभि.
हाय जसो कारभार एगो जेदून करो कोणी.
हा.
अरे खाय ती लटा उकडाच
उकळोच चिकळो चट छऊ.
गाऊ गाऊ मारे मोहन रो गाना गाऊ मारे मोहन रो गाना गोपाळ नंदे रोसा. ए चारी वडी ए चारी वडी बासडी ए चाल रोचा पाणी पोसेवाळो मालक कलोनी संत लोक रो चालो ए गाऊ गाऊ मारे मोहन रो गाना गोपाळ नंदे. हा करण मारो मोटो भाई बाबू मोतीराम राणी सावरगाव रेणापूर तांडा से वात को पण गणेश लागो भाई भाईचा पण दारूवाळे जे वात को लागो इमानदारी ती मन पडगी के लागो.
वा. हा. हा वा. हा हा. उदे.
अरे का पडगी खरो जो को केरो खरे ना कती मरण छे नी कारण एकवीस रुपया पारितोषिक आहे जना रात अंधारे श्रावण मीना
हाव. छेनी. हा. काय हो गो?
पाणी रो बादल ये छोरा पाणी बादल बरस रोचा वजामात पाणी रो बादल बरस रोचा रिमझिम झडी चाल रीचा श्रावण मास जन कृष्ण पक्ष केरेचा द्विपक्ष शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष आणि भगवान जलम रोज महाराज छोरा कना जन्मो हा तुळशी याडी रो बाळा रे हानू जन्मो काही हानू जन्मो छोरा
हा बरंच वा वा हवा हा हा हवा हा वा वा हा हा हवा नी हा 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 कोण जन्म हा हा
छोरा जन्मो कना कुळसो तन रे टाइम काय रे काही
हा हा छे
हा पाणी पडरो रे काळे बादलियो मा आबाळ गरजो रे काळे बादलियो मा.
हा
आओ नागनाथ टिकाराम राठोड सेवापूर तांडा या मार बंधुराजे समती एकावन्न रुपये पारितोषिक आयो. धन्यवाद. भजने जसं को ध्यान करो. बादल गरजो रे काळ हे हे आबाळ गरजो रे काळे बादल ए भैया रातर आंधे
आपल्या घर डिग्र्या.
देख झडी चाल रे वेंडो झडी चाल रे
शाबास शाबास शाबास.
वीर आयो रे काळे बादल. आओ धने केळू राजेश एकनाथ जाधवेन गणू आबे लोगो बोले के लागो ढिलो भजन जरा आळजारी छानू बोलो रातभर भेन.
हा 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 बराबर
एकावन्न रफियारो बहुमान बहुमान एकावन्न रफियारो बहुमान बहुमान.
हा
मारुती भीमा पवार भेन वर केळोचा खाय जको चिकणो चाकणो रचा दुबळो रे नी करन.
हा हा
हा आवडीक वात न के तो कोणी बोले वाळ हे तो भजन.
बोल बोल.
एकशे एक रपियारो बहुमान बहुमान एकशे एक रपियारो बहुमान.
ए नींद तो लागरी देख सिपाही न
हा बोल भाई बोल भाई बोल मिठू बोल वठा.
का?
हा
अरे भगवान वसोर सिपाही जागरे जन के मेलो तो ए सिपाही अब हुशारे जाओ लार एक वात रेगी पेलो जर छोरा जन्मेन आयु सुरुवातीनं तो छोरा जन्मेन आय तो पण वन जताय ये मन के मेलच के लागो आटू एक दुश्मन से येन कसेन मारू कंस कोणी मार रहा तो वा ध्यान में राम्या जना छोरान के लागो मार भरती ये सैन्य फाटाम रकाळू पण नारायण स्वामी ना देवलोक केन लागे भगवान वेळ लाग जा बोलो मत रे भाऊ जरा
हाव नी. हा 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 हवा हा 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 हवा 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 वा रकाळू. हा हा हा
शांत बेसो शांत बेसो.
हा जरा शांत बेसो.
हा हा
आचो भजन यावळोच.
जना के लागो पेले छोरान मराय पेले छोरान
हा मराय नारायण मुंदी आन काढी घालो.
नारायण मुनियान काढी घालो.
अरे काही केतो.
अरे वेंडो कंस तोन कळच काय के लागो भगवान वलटोय मारच आणि सलटोय मारच के लागो.
हा हा निंदेमची. हा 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 हा
आठ सात छ पाच चार तीन दोन एक हानू जर जलम मेलो ह्यो के लागो तो
हाय हे तो हाय ये पहिलाच हे निकला गो.
पहिला जी के लागो वर काही खुटी कळच काही मारेल लगाडो.
हवा हा
पण बाई केदिनीची एवढी वात कोणी का आठवा छोरा जलम मेलो महाराज राते रे आज बी बाळ भोग करायचं राते रे कतरा वाजता बारा वाजता.
हा हा हवा हा वा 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 हा बारा वाजता.
शाबास.
वा वा हा हा
कुणसोदन अष्टमी रोदन जना अष्टमी करायचा वो दन राते रे बारा वाजता चारी वडी काळोख वेरोच आबाळ काळो वेरोच रिमझिम झडी चालरीच रातेर बारे न छोरा जन्मो आणि सेन नींद लागीच.
हा हा बराबर. हा हा वा वा हा वा वा हा वा काय वेगो काय वेगो.
पच वो टाइम आहे ना याडी देवकी केरीच याडी देवकी केरीच.
हा हाव वा वा हा हा वा
हा हे भगवंता दिनो जको शे खोसले गो आरसो सुंदर मारो लाल जन्मे नायच ये नाही मार नाकच करेन याडी रोरी याडी रोरीच आणि मालक्यान केरीच मालक्यान केरीच पत्या सुनो लागरोच रे सुनो ये बाळेर काही वाट करिया दोई जणारो राम मेळ रेणो कोणी का भजनेम झिलकरीर ताळमेळ रेणो घरेम दोई जणारो मेळ रेणो भावकीम किंमत रेणो भाई भाई एक रेणो कोणी का.
खोसले गो. हा वा रोरी रोई बाप. हा वा काय रे काय का. हा हा वा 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 लागरोच. हा हवा हवा रेणू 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 एक रेणू. हवा हा
हा जर शेन भळगे तो पिल देतो पिल दे लढाई न करणू एखादी पिल्यान हेट पडगो जन घरले जान सवाळू हाई मनक्यारो कर्तव्य छ रे.
उदे मस्तच.
आणि काही लोक जो कोणी पियवाळे ती घर में जात मग पियवाळे कन बेसू चुका और जत्रा अंत करणे मारी वाच खरो केदस लोक कटाळो करस बडा दारू पी मेळो जय भिया परंड करजो रे ई पाप छकच.
हा केदच केदच. हा हा हा
अरे पाप छे रे खरो केरो छ जाणे वाळो कोण छ जाणे वाळो.
हा
हा छाण जो माण जो आणि पचत जाण जो मनक्या जर वळकेरी हुई तो अंत करणे जाऊ लागाच अंत करणे मा
हा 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 जाण जो.
हा बंदी शाळेरी खुली कवाडी हे माई रोवा देव की आडी.
हा.
बंदी शाळेरी खुली कवाडी
ए माई बेटी देव कायारी.
बंदी शाळेरी खुली कवाडी ए छोरा
देव कायारी.
बंदी शाळेरी खुली कवाडी बोला.
माई रोवा देव कायारी.
हा धन्य तो खेळू दे काम ए वसुरा देवेना झाडे पारे रो डाला पडो वेरो कन झाडे पारे रो डाला पडो वेरो कन
वा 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 वा.
झाडे पारे रोजाना पडो हे रोजाना, झाडे पारे रोजाना पडो हे रोजाना.
पगेरी खुली बेडी माई रोवा देव कायाडी.
बंदी शाळेरी कुली कवाडी माई रोवा देवा कायारी,
माई बेटी देव ए माई
माई रोवा देवा कायारी.
मोटो भाई मारो बाबू रावतो रे ना पिता सोबत मोती राम ना एके विषय रो दिनो बहुमान हानो चाले जाता हाले मा भजन
वा वा.
अरे चाले
भजेना हारे चाले दादारो हारे भजेना.
पगेरी खुली बेडी ए भजन्या
माई बेटी देवा कायारी शाळेरी कुली कवाडी माई बेटी देवा कायारी.
ए बाळे नवटाना लिदोरा डाले ना
वा वा. काय नाजो
रिमझिम झडी चाल दे आंगळे ना आबा जाऊ केरो रूडी रूडी माई रोवा देव के यार
बोल. माई बेटी देव कायारी
बंदी शाळेरी खुली कवाडी माई बेटी देव कायाडी माई बेटी देव कायाडी ए माई बेटी देव कायाडी.
ए हे आ ए भजनारा ए डाला तोले ताणे दारो रा चालना
ए देखो माई डाला महाराज रो. आहा
माई सुतो वेरो देख तानुला रबेना ए छोरा
ए भाई सुधो एरो
माई सुदो हेरो
आप तारे चारो रे काडी माई रोवा देव
माई बेटी देव कायाडी बंदी शाळेरी तुझी कवाडी माई बेटी देव कायाडी माई बेटी देव कायाडी.
चल हो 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 जना बाळेल महाराज जना छोरान लेन बाहर निकलोच लाडल्या तो मारो जायर भी जान
हा निकलोच
शाबास.
कुळ छेंडी करिए मारे भाई ना
कुणा छेनी करिये मारे बाळेला, कुणा छेनी करिये मारे बाळेला.
माधवराव टीकाराम राठोडा बेना मुकाम वरोरा सेवा पुरेना
वा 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 वा. मुकाम वरोर सेवा पुरेना, मुकाम वरोर सेवा पुरेना.
भगवान वरी धकार गाडी माई रोवा देव काया
ए माई बेटी देव कायाडी, बंदी शाळेरी खुली कवाडी. माई बेटी देव कायाडी, माई बेटी देव कायाडी.
हो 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 करण मारे बंधू राजे सामतू काका श्री सामतू एकशे एक रुपये पारितोषिक धन्यवाद.
हा कस वेगी हा वा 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 शेष केलेचा
पण राम गमत अशी वेगी जेना शेष केरेचा जेना आणि वो अवतार म्हणजे हमार भारताबाई के भारताबाई वात की जन बळी दादा केरेचा वरो अवतार लेलतोच.
हा हा वा हा हा
पण हु केरोच कृष्ण भगवान के लागो झडीम दारो जना मार भाई के लागो रखवाली कुणच आकीम पाणी चले जाए मुंडेम पाणी चले जाए नाकेम पाणी चले जाए आणि मार भगवान के लागो दुःख वे जाए करन काही कीधोच डाले रे ऊपर बेस गोरयाना
हा रखवाली कोण छ हवा वा वा हा हा वा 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 काय रे
वा वा वा. शाबास.
छतरी रो साथ बड़ा मेलो डाले ना
नगरीरो नाम घर मेलो डाले मा, नगरीरो नाम घर मेलो डाले मा.
अब लागी उजवी घडी माई रोवा
ए माई मेरे देव कायाडी, बंदी शाळेरी खुली कवाडी.
हे हे
माई बेटी देव कायाडी, ए माई बेटी देव कायाडी.
हो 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 जना वो डालेर ऊपर शेष छतरी नहीं ऊपर को कोणी का आज भी देख कई कई जाग देख रो छु भाई जर तावा गो तो भाई काडी मरत जीव काडी मरत मार भियान तावा गो कती कती देखेन आसो मररोच तावे ती पडरो ये तो वन कस अरे सुदो वागो होतो तो और काय देखो और काय बात करो तो कस भाईस करन की मी नामेन कचू काय मारो भाईस काय कच अरे जर ईट बिची पिमेलेचा जर फुटे पग दे नामेलेचा और कदर करा शिका ही गाता पोती गान गान वेंडे वेगे लोक ये शास्त्रे माहिती शिकतच काही जना भाई तुक्का वेरोच जना शेष छत्री वेताळी उपरती फणी काढ मेलो तो भाईन गोक मेलो भाईन गोका
हा उभार गो हा पाणी आहे ती वा वा हा वा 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 हा हा वा हा हा वा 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 हा शिका हा वा हा वेरोज हा
मेलो
राजा जारोच राजा
दारो
शाळा थोड देर माटी मारो चालो लागत ठालो ठालो रे मारो याडी थोड देन बाळा मारो चालो लागत ठालो ठालो रे याडी छोड then बाळ मार चालो लागता ठालो ठालो रे. माता छोड दे राजा मारो चालो लागता ठालो ठालो रे. जल मजल डुंगर झाडी चारो रे चालन
ए
तो दो पाणी गरजा देकार वाटेन.
बोला बोला बोला.
ए माया सारू केनी माते भुलो लागता ठालो ठालो रे मारो.
हा.
करा छोड दे बाळा मारो चालो लागता ठालो ठालो रे. आओ याडी तमेन काय योगो जना भारताबाई बोल रही जना शेख गजबज हासरी काही बोल रही काही आ मत मार काय नुकसान कर
अरे वो हा उदे
काही छे मारा.
चाट्या काटा मार समुद्र करे एवढी हासरे मग भांडरो कोणी.
हा वा. हा
अनिल रावसाहेब पवार हे मारे बंधुराजे समारे एक विनोदेर वात्रच भजने महाराज करेन बेटा तो भजन कळे नी.
हवा बराबर.
भजने जर हानु हात जोडन बेटा तो कळे नी.
हवा
मनक्यान हावभाव यायचा मनक्या एकदम चेहरा खुलतो चाय जना भजने वाटायचं की भजने आले रोज कोड रोज करण मार भाई सामती एकावन्न रुपये पारितोषिक आहे.
हवा कळरो करो
धन्यवाद.
हा हवा हा हा
कोणी का हा जना छोरा छोड दे याडी निक याडी छोड दे निकळो जना याडी रातमा काही कचरा हा काही कचरा तो ना देखो का गोकुरे लाडल्यासा तो ना देखो का गोकुरे लाडल्यासा
काही कचा हा काही का
दोना देखो का गोगुरे लाडेला सा, दोना गोगो का गोगुरे लाडेला सा.
तू तो पाना कोणी पिदोरे लाडल्यासा मारो पाना कोणी पिदोरे लाडल्यासा ए
ए मारो पाना कोणी पिरो रे लाडेला सा, मारो प्याना कोणी पिरो रे लाडेला सा.
छोरा मारे तुझे रे गोडी रे लाडल्यासा मारे तुझे ना गोडी रे लाडल्यासा
बाला पिरो का गोरी रे लाडेला सा, बाला पिरो का गोरी रे लाडेला सा.
ए हे तारी तुझे रे गोडी रे चकुल्यासा
बाबा
तारी तुझे रे गोडी रे लाडल्यासा
बाला पिरो ना गोरू रे
ए भजनिया
दोना गोगो का मेलू रे लाडेला सा.
हो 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 राम जनाज कळ जावच बारक्यास बारक्यास भजन्या तो लोक भारी दाब.
हा. हा हा दाबच महाराज.
बारक्या भजन्या
हा
हा हाव रे.
वर वर तो दाळा शिजेनी आता वर दाळ बटर पड जास.
हा
काय करू रे, काही लोकून मला मेगोच कच मग पुन्हा न चुके रे तुझी
हा
बा काय गो
सेवापुरम कार्यक्रम काल परमदार कार्यक्रम लोगो रे मग दस्ती लुयन घाम.
हा
अरे खाय को चुरमा काय दुबळो चुक मन घाम आहे तो खूप.
हा मस्त छी. हा हा हा
काय केला सेवापुरा?
हा वो तो चले गए लोग
हा हा
हा
दाब गेरा
हा
काय करते?
आणि बरोबर हुशारी की जातो.
काही
हा हा
ही कार्यक्रम कोणी ले तो मग बोलावा तो गणेश महाराजांनाच बोलावा कला.
वा वा गोरो पाच सके लागे ओनच बोलावा.
ए तोन मालम चक्राम्या
हा
काय हो?
तमेन मालम चकची
अच्छा अच्छा.
काय फोटो कर मग तोन देखेन अब तारो काय देखे सरी को.
काल परमेदाड मन देखे ना. अरे हाव रे म्हणजे काय वाया सारू केरेचो काय पागल मागल हे घेचो काय
हा हा
हा
गणेश महाराजारो घर कच चक्र
उद्या.
हा कारण गोडी लागत भजने ना गोडी लागत भजने ना जना ही डाल लेन चलो जना अंग काही वेगीच कोणी का पाना पिये सारू रो रोई याडी केलाक मार बेटा मार लाल मार कळजेरो घड पाना कोणी पिदोर बेटा एक वेळा जर मार नऊ नाडी रो दूध पिलेन चलोगो वेतो तो मार आत्मा शांत वेती जलमन मार बेटा ठालो चलोगो करताळी याडी रोरीच याडी
हा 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 गोडी. हा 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 पाना कोणी पिदोर केला गो तू. हा हा वेती.
रो रे
आम्ही पाना का कोणी पिदो मारमून दुसरी फेरेम के आळो छु दडपण कोणी ना क्या किंवा मग केनी पुचरो कोणी मन काही लेणो देणो छे नी पण उ छोरा चले गो जना बाप जान देखरोच.
हा हा आपण के पण दडपण कोणी द्या छेनी. हा हवा हा वा वा हवा न
हा नदी किनारा रे उभा रे गो राजा नदी काठे परे उभा रे गो
ओ नदिया किनारे उभा रे गो, ओ नदिया किनारे उभा रे गो.
अरे राजा नदी काठे रे उभा रे गो राजा नदी काठे रे उभा रे गो
ओ नदिया किनारे उभा रे गो, ओ नदिया किनारे उभा रे गो.
बोला रे आयो यमुना ना बुरा रे उभा रे गो याडी यमुना ना बुरा रो उभा रे गो
ये मुलाला बुरा रे उभा रे गो, ओ ये मुलाला बुरा रे उभा रे गो.
आहा राजा नदी काठे रे उभा रे गो
वा वा
देवा नदी काठे रे उभा रे गो आहा अमन डर भारे लागा रे उभा रे गो मना डर भारे लागा रे उभा रे गो.
मना डरा बारी लगा रे उभारे गा मना डरा बारी लगा रे उभारे गो.
आहा हो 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 का उभर गो अंग जाऊचू माते डाल छे डालार माई बाळ छे आणि बाळ्यान माई जाऊचू दोई काटोकाट नदी जारीच लागो.
हवा छ छ बाळ छ नदी तो फुल भरन जारीच महाराज. हवा हवा
अब को करू जना भगवाने जेना स्वरूप कच क्षणोक्षणी हाची करावा विचार तराव्या पार बहु सिंधू तरेर विय तो संत संतेर शेजारेन जाऊ लागे संतेर शेजारेन जना बापेन बेटा केरो डाले माहिती बा चमक मत के लागो का तो वन रातुळा जाहीर छ आणि दाडो निकळेन जे आंग बंदी शाळेम हजर रे छ नितो लागो ही बंदी शाळेर माई मजर उशीर वेजाय मार राणी तीन मारो के लागो दोई देवडी रिकाड्या ही काही पापी बचाडोडो छेनी यन चारी वडी ती धसकी वेगी कोणी का जनाई हुबरगो आणि छोरा केरो बा अंगबड अंगबड जे काळ इग्न आहे मचुक लागो जना राजा काय किदो हा नकेरो पाणी रे गोडियान इथं तळवारो पाणी रे गोडेन येतो नकेरो पाणी रे गोडियान इथं नकेरो पाणी रे गोडियान चालो गोडेरो पाणी रे कडियान चढो गोडेरो पाणी रो कडियान काडेरो पाणी रे कवियान काडे दे चढो रे कवियान चाल जोड येतो कवियारो पाणी रे दाडीन येतो कवियारो पाणी चढो दाडीन
हवा तराव या वा वा हवा हाव हा मचू हा हवा वा रे बाबा. हा हा छेनी हा वेगी हवा हा हाव बड बड हा जोको वा वा हा हा हा
हो हो नकेरो पाणी गोडा न गोडारो पाणी कडे ना कडेरो पाणी खवे ना खवेरो पाणी दाढी लागते बरोबर राजा घाबरगो.
खवे ना. हा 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 आप काय
बाप रे आप काही सोय छे के लागो मई डुबोर मार छोराई मरो.
नो हवा काय रे?
जना भगवान काय किदो छोरा हा जना छोरा काय तो राई आवडा तो छोरा चढो दडियान.
हा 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 हा.